अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला धर्मनाथ बीज वीस जानेवारीला आहे तोपर्यंत कोणती सेवा करायची, धर्मनाथ बीज म्हणजे काय त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण जसं श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो त्या पद्धतीने दत्त महाराजांची सेवा करतो, नवनाथ महाराजांची पण आपण सेवा करायला पाहिजे. नवनाथ महाराजांची धर्मनाथ बीज म्हणजे काय? गोरक्षनाथाने धर्मनाथांना दीक्षा दिली होती, तर तो दिवस म्हणजे धर्मनाथ बीज वीस जानेवारीला आहे. मग तो तिथपर्यंत आपण नवनाथ पारायण करू शकतो. सात दिवसाचं नवनाथ पारायण असेल, नऊ दिवसाचं नवनाथ पारायण असेल, संक्षिप्त नवनाथ पारायण असेल, ही सेवा आपण करू शकतो. पण तुम्ही म्हणणार दादा की श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करतोय, मग नवनाथ महाराजांची सेवा कशाला करायची? दत्त महाराज हे मूळ आहे आणि नवनाथ महाराजांचे नवनाथ ज्यांच्या व्याधी याधी बाहेरची बाधा करणी बाधा या सगळ्या गोष्टीला बंद होणं हे नवनाथ महाराजांचं कार्य आहे. सगळ्या गोष्टी एकदा तुम्ही नवनाथ पारायण वाचा, तुमचं डोकं बधीर होऊन जाईल, तुम्हाला समजणारच नाही आपण काय वाचतोय. पण नवनाथ पारायण तुम्ही जसं जसं करत गेला, भरतरीनाथ असेल, नवनाथ असेल, वड्यासाठी डोळा दिला, परत आपल्या गुरूंसाठी सगळं द्यायला तयार आहे. नवनाथांचा मंत्र, आपण जर नवनाथांचा मंत्र आहे, नवनाथांचा मंत्र म्हटला, सगळ्यांची नावं जर घेतले, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः, हे सगळ्यांचे जे मंत्र आहे हे जरी म्हटले, आपल्याला काही त्रास असेल तो सगळ्या गोष्टी निघून जातात. मग धर्मनाथ बीज वीस जानेवारी पर्यंत आपण सात दिवसाचं किंवा नऊ दिवसाचं नवनाथ पारायण सगळ्यांनी करायचं किंवा संक्षिप्त नवनाथ पारायण वाचा. जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो दत्त महाराजांसाठी, तसं नवनाथ पारायण आपण नवनाथांसाठी करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये नवनाथांची पोथी पाहिजे, कोणत्याही प्रकाशनाची घ्या. धर्मनाथ बीज हा खूप नवनाथ भक्तांसाठी खूप मोठी पर्वणी. मग आजपासून जरी तुम्हाला जमलं, आजपासून उद्यापासून जरी जमलं तर नवनाथ पारायण सगळ्यांनी वाचायला सुरुवात करा. नवनाथ पारायण कसं करायचं? कोणत्याही प्रकाशनाचं वाचा. महिला पण नवनाथ पारायण करू शकता. आता नवनाथ पारायण करायसाठी आपण नऊ दिवसाचं करावं, सात दिवसाचं करावं. नवनाथ पारायण करताना खाली आसन घ्यायचं आपलं, नवनाथ महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा.
ते केल्यानंतर आपण नवनाथ पारायण सकाळी वाचावं, रात्री वाचू नये, दुपारी वाचू नये. नवनाथ पारायण वाचन करताना पोथी असेल ती खाली ठेवावी, मोठ्याने पारायण वाचावं, नुसते बोट फिरवायचे नाही नवनाथ पारायण वाचन करताना. पण एक एक प्रकारचा जो आनंद आहे तो नवनाथ पारायणामध्ये आपल्याला कसं गुरुचरित्र समजून जातं. कशामुळे समजतं? आपण प्रत्येक वेळा गुरुचरित्र वाचन करतो, त्याच्यामुळे काही काही अध्याय आपल्याला जसं जसं वाचलो तरी पण नवीन वाटतं. पण नवनाथ पारायण आपण श्रावण महिन्यामध्येच वाचतो फक्त, तसं नाहीये. वर्षभरामध्ये तुम्ही कधीही नवनाथ पारायण करायला पाहिजे. नऊ दिवसाचं पारायण आहे, चाळीस चाळीस अध्याय आहे त्याच्यामध्ये. नऊ दिवसाचं करा, सात दिवसाचं करा. नवनाथ पारायण करताना कधीही गाठ मारायची नाही, गाठ नाही मारायची नवनाथ पारायण करा. मग गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण सोबत करायचं का? नाही करायचं. गुरु आणि शिष्यांची सेवा सोबत करायची नाही. दत्त महाराजांची सेवा म्हणजे गुरुचरित्र. नवनाथ पारायण हे सेपरेट करावं. आपल्या घरी केलं तर घरामध्ये करणी बाधा, बाहेरची बाधा, कोणाला बाधा असेल, कोणाला मानसिक त्रास असेल, कोणाला अंगामध्ये काही येत असेल, त्रास होत असेल, तुम्ही गाणगापूरला गेले, सगळं केलं, पण ती बाधा काही जात नाहीये. मग त्या व्यक्तीला नवनाथ पारायण करताना तांब्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी त्यांना प्यायला द्यायचं. पण गाणगापूरमध्ये गेल्यानंतर जी जी काही बाधा असेल, काही त्रास असेल, मानसिक त्रास, काही गोष्टी असेल, त्या पूर्णपणे मोकळ्या होतात. लक्षात ठेवा, गाणगापूर व्यतिरिक्त दुसरं कोणतंही क्षेत्र नाही. महाराज अजून पण आहे तिथं. बरोबर दुपारी बारा वाजता आरती असते, रात्री आठ वाजता पालखी असते. संगमावर ज्यांना बाधा असेल त्यांनी डायरेक्ट संगमावर जायचं, आंघोळ करायची, प्रदक्षिणा करा, गुरुचरित्र स्वामीचरित्र वाचा आणि आपली सेवा करून तेवढंच करा. तुम्हाला तिथं कोणाला भेटायची गरज नाही. नवनाथ पारायण करायसाठी सगळ्यात अगोदर सगळ्यांनी भस्म लावायचं. कपाळी कपाळी भस्म, दोन्ही हाताला भस्म, पोटाला भस्म, छातीला भस्म, आपल्या सोळा अंगाला भस्म लावायचं. भस्म लावलं त्याच्यानंतर अंगाला गाठ मारायची नाही. समजा आता मी नवनाथ पारायण करतोय, सवळ घालायचं फक्त, दुसरं काही घालायचं नाही, आंतरवस्त्र घालायचे नाही. मी फक्त सवळ घालतो, लुंगी असेल लुंगी घालायची बस, आणि नवनाथ पारायण करायला वाचायचं. म्हणजे लुंगीला गाठ मारायची नाही किंवा बसल्यानंतर गाठ सोडून द्यायची. महिला वाचत असेल तर महिलांसाठी काय आहे, कारण की खूप लोक या नियमाला घाबरतात, त्यामुळे करतच नाही. खूप जण म्हणतात दादा मग ते गाठ मारायची नाही, मग आम्ही कसं बसायचं.
सोपं सोपी गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा नवनाथ पारायणाला बसणार, बसल्यानंतर बसायचं, आपल्या शरीरावर जेवढ्या गाठी असेल ते गाठ काढून घ्यायची. पहिले केसाची, आता मी शेंडी, शेंडीची गाठ पण काढून घ्यावी लागते नवनाथ पारायण करताना. शेंडीची गाठ काढून घ्यायची, शेंडी मोकळी ठेवायची वाचायला बसल्यावर. तेव्हा अंगावर जेवढ्या गाठी असेल महिलांच्या तेवढ्या गाठी सगळ्या काढून घ्यायच्या, वाचायला बसायचं. वाचताना सगळ्यात अगोदर महाराजांचा जप घ्या, नवनाथ महाराजांची एक माळ घ्या किंवा पंधरा मिनिटं जप घ्या, गणपती स्तोत्र घ्यायचं आणि वाचायला चालू करायचं. आपलं वाचन झाल्यानंतर <coughs> वाचन झालं आपलं, आपल्या गाठी जेवढ्या सोडल्या असेल त्या गाठी पूर्ण बांधून घ्यायच्या, पूर्ण गाठी बांधायची आणि तिथून आपली जागा सोडायची. सोपं आहे, सोपं काम आहे. आणि जेव्हा तुम्ही महिलांनी सवळ तुम्ही घालणार तर एक सवळ परमनंटली गुरुचरित्र वाचन असेल, नवनाथ पारायण असेल त्यासाठी करून ठेवायचं. वाचन झाल्यानंतर ते सवळ धुवून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी परत धुतलेलं ते सवळ आहे ते घालायचं. म्हणजे दुसऱ्या साड्या घालायची गरज नाही. त्याच्याबरोबर नवनाथ पारायण करताना रात्री घोंगडीवर झोपावं. नवनाथ पारायण करताना तुम्हाला वेळ लागेल, लागू द्या. प्रत्येक शब्द न शब्द वाचावा, त्यातली गुरुभक्ती समजून घ्यावी. प्रत्येक नवनाथ कसे जन्मले ते आपल्या गोष्टीतून कथानुसार वाचावं. त्यामध्ये संस्कृतमध्ये वाचल्यानंतर परत मराठीमध्ये वाचायचं, संस्कृतमध्ये वाचल्यानंतर परत मराठीमध्ये वाचायचं आणि आपण नवनाथांचं जे कथासार आहे ते पूर्ण समजून घ्यायचे. सकाळ संध्याकाळ आरती करायची, नैवेद्य आरती. नैवेद्यामध्ये तुम्ही जेवायला काय चालतं पारायणामध्ये नवनाथ काळामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी खाऊ शकता. कांदा लसूण खायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही, कोणतंही आहार विहार करायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, वाईट बोलायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, वाईट या गोष्टी करायच्या नाही. हे झालं मोठं पारायणाचं. सात दिवस पारायण करा किंवा नऊ दिवस करा. नऊ सात दिवस झालं तर सातव्या दिवशीच त्याचं उद्यापन करावं. नऊ दिवस केला असेल तर नवव्या दिवशीच उद्यापन करावं. उद्यापन करायला काय खूप कष्ट आहे का? नाही. उद्यापन करायला तुम्हाला नऊ मुलं भेटले तर भाग्यवान, नाही भेटले एक मूल जीव घाला. नैवेद्य कोणता करायचा? नैवेद्य आपण खिचडी असेल, वडे असेल, वरण भात भाजी पोळी असेल, पुरण असेल, खिचडी तांदूळ सगळ्या गोष्टी कराव्या. आणि ते केल्यानंतर आपण नवनाथ महाराजांचं ते केल्यानंतर नैवेद्य आरती करायची, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा वस्त्र देऊन टाकायचं, झालं. धर्मनाथ बीज पर्यंत ज्यांना फक्त श्रावणातच नवनाथ पारायण करायचं असं नाहीये, धर्मनाथ बीजापर्यंत तुम्ही नवनाथ पारायण करू शकता. आता संक्षिप्त नवनाथ पारायणाचे नियम काय? हे झाले मोठे नियम. संक्षिप्त नवनाथ पारायण करायचं असेल तरी पण, संक्षिप्त करायचं असेल तरी पण तुम्ही सवळ घालायचं, गाठ मारायची नाही, लक्षात ठेवा. संक्षिप्त जरी असलं तरी पण ते नवनाथ पारायणच आहे.
छोटा असेल मोठा असेल, मला सांगा जेवण जेवण असतं. पूर्ण जेवण जरी म्हटलं तर ते जेवणच आहे, तरी पण पोटच भरणार आहे. आणि थोडं जेवण असले तरी पण पोटच भरणार आहे. म्हणून एक साधा सोपा नियम, संक्षिप्त जरी वाचणार असाल शरीरावर कोणती गाठ ठेवायची नाही. गाठ म्हणजे काय खूप जणांना समजणार नाही, तरी पण पदर असेल, गाठ असेल, बाकी आपल्या शरीरावर गाठ नाही ठेवायची. समजा मी धोतर घातलं, सवळ घातलं, तर मी धोतर जेव्हा वाचायला बसल्यानंतर ती धोतराची गाठ आहे ती मोकळी करून बसणार आहे, हे लक्षात ठेवा. महिलांनी पण तसंच करायचं, वाचताना बसताना करायचं, वाचन झाल्यावर परत गाठ मारायची आणि परत उठायचं. केसाची पण गाठ मोकळी सोडायची. संक्षिप्त तुम्ही आजपासून संक्षिप्त नवनाथ पारायण वाचू शकता, त्याला एक दीड तास लागतो, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ते सकाळी वाचा, सकाळी वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याला पण आरती करायची. मग संक्षिप्त नवनाथाला नऊ मुलं जीव घालायची का? तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर नऊ मुलं जीव घाला. त्या दिवशी धर्मनाथ बीज आहे, त्या दिवशी तुम्ही करू शकता, करू शकता. रोज संक्षिप्त एक एक पूर्ण पुस्तक वाचू शकता ते, त्याला एक दीड तास लागतो, सोपं आहे. त्याला पण धूपदीप लावायचं, एक नवनाथ महाराजांना आसन ठेवा, ते सकाळीच वाचायचं, सवळ्यामध्ये वाचा, वाचताना मोठ्याने वाचायचं. संक्षिप्त वाचणार मोठं वाचणार दोन्ही सारखे आहे, म्हणून त्यामध्ये भेद नका करू, भेद करू नका. तुम्ही सेवा केली समजा, संक्षिप्त वाचलं आणि नवनाथ महाराज प्रसन्न झाले तर तुम्ही तो आशीर्वाद घेणार नाही का? मोठं वाचलं, नवनाथ महाराज प्रसन्न झाले, तुम्ही आशीर्वाद घेणार नाही का? म्हणून संक्षिप्त आणि मोठ्यामध्ये फरक करू नका. ज्यांना वेळ असेल त्यांनी मोठं वाचावं, लक्षात ठेवा. ज्यांना वेळ असेल त्यांनी मोठं पारायण करा, सात दिवसाचं पारायण करा, नऊ दिवसाचं पारायण करा. ज्यांना वेळ नसेल तरी पण सेवा करायची नवनाथांची, तुम्ही संक्षिप्त नवनाथ पारायण कोणताही प्रकाशनाचं घ्या आणि संक्षिप्त नवनाथ पारायण धर्मनाथ बीजापर्यंत, म्हणजे आजपासून, आज बारा तारीख आहे, वीस तारखेपर्यंत तुम्ही रोज एक एक अध्याय वाचा, पूर्ण पुस्तक वाचा, काही प्रॉब्लेम नाही. आणि धर्मनाथ बीजाच्या दिवशी तुम्हाला नऊ मुलं जीव भेटले तर नऊ मुलं जीव घाला, एक मुलगा भेटला तर एक मुलगा जीव घाला. वडे असेल, खीर असेल, तांदळाची खिचडी असेल, ते धर्मनाथ बीजाच्या दिवशी म्हणजे वीस तारखेला प्रत्येकाने करावे. तुम्ही नवनाथ पारायण करा नका करू काही विषय नाहीये, नामस्मरण करा, पण धर्मनाथ बीजाच्या दिवशी आपण वडे असेल, खीर असेल, हे सगळं नैवेद्य आपण नैवेद्य आरती, नवनाथांची आरती प्रत्येकाने म्हणावी आपल्या घरी. तुम्हाला जर जमलं तर धर्मनाथ बीजाच्या दिवशी पोथी असेल ती पोथी घ्या आणि नवनाथांचा चाळीसवा अध्याय त्या दिवशी प्रत्येकाने वाचावा, हे लक्षात ठेवा. या पद्धतीने प्रत्येकाने नवनाथ पारायण प्रत्येकाने करावं, सेवा प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी नवनाथ महाराजांच्या रुजू करणार आहे. श्री स्वामी समर्थ.